माझं नाव छाया येवले. जानेवारी 2018मध्ये माझे पती स्वर्गीय विनोद मुरलीधर येवले आणि मी PNB housing फायनान्सकडून 29,90,000 इतकं गृहकर्ज घेतलं. त्याचबरोबर 1,49,134 इतका विमा प्रीमियम भरला. आमचं कर्ज 20 वर्षासाठी होतं आणि आम्ही समजलो होतो की काही अनर्थ झाला तर हा विमा आमचं घर वाचवेल. पण गेल्या वर्षी 22 ऑक्टोबर 2024 रोजी माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मी माझ्या पतीला कायमचं गमावलं. पती गेल्यावर मला वाटलं आपण घेतलेला विमा कर्ज फिटेल आणि माझं घर सुरक्षित राहील. पण त्यानंतर एक धक्कादायक गोष्ट समजली. आमचं कर्ज 20 वर्षाचं असूनही बँकेनं आमच्या नकळत फक्त 5 वर्षाचा विमा दिला होता. मला याबद्दल काहीच माहिती नव्हतं. मी शाखा व्यवस्थापक तपकीर यांच्याकडे तक्रार केली आणि मदत मागितली, पण त्यांनी हा प्रश्न योग्यरित्या सोडवण्यासाठी 2 लाख लाचेची मागणी केली. माझ्याकडे काहीच उत्पन्न नाही. मी इतकी मोठी रक्कम कशी देणार? आणि मी ती रक्कम देऊ शकले नाही, म्हणून आता त्यांनी माझ्या घर जप्तीची तारीख दिली आहे. हेच घर माझं एकमेव आश्रयस्थान आहे. माझ्या पतीच्या आठवणीचं ठिकाण आहे आणि आता ते हिरावून घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. मी जाणून बुजून थकबाकीदार नाही. माझ्या पतीच्या मृत्यूपर्यंत आम्ही हप्ते नियमित भरले आहेत. हा विमा अशाच प्रसंगासाठी घेतला होता आणि आज माझ्या सर्वात कठीण वेळी मला माझा हक्क नाकारला जातोय. मी अधिकाऱ्यांना विनंती करते, कृपया घर जप्तीची कारवाई थांबवा, माझा विमा दावा मंजूर करा आणि मला जे भ्रष्टाचाराचा सामना करावा लागलाय त्यावर कारवाई करा. मी एक विधवा आहे. माझ्या संसारात कोणीही नाही. माझं घर गेलं तर मी रस्त्यावर येईन. हात जोडून विनंती करते, कृपया माझा पती गमावल्याची शिक्षा मला देऊ नका. आतापर्यंत मी लढत आले, पण आता माझ्याकडे आत्महत्येशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरलेला नाही आणि याची पूर्ण जबाबदारी बँक, विमा कंपनी आणि बँक व्यवस्थेची असेल.
24ला इतर छाया विनोद येवले. मी 2018 साली पंजाब नॅशनल हाऊसिंग फायनान्सकडून 31,39,134 रुपये एवढं टोटल कर्ज घेतलेलं होतं. त्यामध्ये इन्शुरन्सचे 1,49,134 रुपये मी भरलेले होते बँकेला आणि 29,90,000 असं माझं कर्ज होतं. आज त्या इन्शुरन्सच्या प्रीमियमला व्याज चालू आहे आणि बँकेने मला तो विमा 5 वर्षासाठीच दिलेला होता. तर बँकेने 20 वर्षाच्या लोनच्या अगेन्स्टमध्ये 5 वर्षाचा इन्शुरन्स मला कुठल्या हेतूने दिला हे बँकेने मला आधी क्लिअर करावं. आज माझे पती 22 ऑक्टोबर 2024 रोजी वारलेले आहेत आणि माझ्या मुली जेव्हा बँकेत गेल्या तेव्हा बँकेने सरळ सांगितलं की तुमची पॉलिसी 31 जानेवारी 24ला ही टर्मिनेट झालेली आहे. आणि पॉलिसी घेतली त्यावेळेस बँकेने आम्हाला ही कुठलीही गोष्ट क्लिअर केलेली नव्हती किंवा सांगितलंही नव्हतं की पॉलिसी फक्त 5च वर्षासाठी आहे किंवा ही रिन्युअल पण होत नाही. आणि समजा मला दुसऱ्या बँकेत जर लोन ट्रान्सफर करायचं असेल तर ते ट्रान्सफर झाल्यावर सुद्धा पॉलिसी डिसमिस होईल अशी कुठलीही कल्पना बँकेने मला दिलेली नव्हती. आणि आज बँक मला ते इन्शुरन्सचे पैसे द्यायला नाकारते आहे.
तर आता मी विधवा महिलेने कुठे जायचं आणि माझ्या घराच्या जप्तीला 2 महिन्यापासून मला त्रास देतात ते, हॅरेस करतात ते. आता माझ्याकडे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. तरी बँकेने आज सर्वस्वी विचार करून मला योग्य तो न्याय द्यावा. आणि माझ्या नातेवाईकांनी ज्या वेळेस तुमच्या शाखेतील तपकिरे सर जे आहेत, रिकव्हरी ऑफिसर, त्यांना कॉल केला की जप्ती तुम्ही थांबवा, आम्ही काहीतरी पैशाची व्यवस्था करतो आणि वन टाईम सेटलमेंटमध्ये आम्ही कमीत कमी याच्यात तुम्ही आम्हाला ते मिटवून द्या. तर त्यावेळेस त्यांनी त्यांना डायरेक्ट सांगितलं की त्याच्यासाठी मला 2 लाख रुपये लागतील. ही लाच त्यांनी माझ्या नातेवाईकांकडे मागितली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही 2 लाख रुपये द्याल त्यावेळेस मी आतमध्ये बँकेच्या लोकांशी बोलतो आणि मग तुमची जप्ती थांबवण्याचा हा प्रयत्न करतो. तर माझ्याकडे आज हप्ते भरायला पैसे नाहीत, माझं अकाउंट NPA झालेलं आहे, माझा इन्शुरन्स प्रॉपर असताना सुद्धा मला इन्शुरन्स नाकारताय आणि पुन्हा सेटलमेंटसाठी 2 लाखाची लाच मागताय. हे कुठल्या कायद्यात बसतंय तुमच्या? माझ्यासारख्या महिलांनी कुठे जायचं? आज ते घर माझं आज अस्तित्व आहे, माझा राहण्याचा प्रश्न आहे आणि त्याच्यातून जर तुम्ही मला बाहेर काढलं तर माझ्या शेजारी गंगा नदी, मी तुमच्यासमोर त्या गंगा नदीत उडी मारून देणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यावी. आणि माझ्या उद्या जीवाचं कमी जास्त झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही, तुमची बँक, बँक अधिकारी आणि प्रशासनही त्याला जबाबदार राहील, याची तुम्ही नोंद घ्यावी. मी कुठे जायचं ह्या वयात हे तुम्ही ठरवा.